वादग्रस्त माजी ट्रेनी I S अधिकारी पूजा खेडकरचा खेळ आता खल्लास झालाय. तिचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्लीच्या कोर्टानं फेटाळलाय. त्यामुळे फ्रॉड करणाऱ्या पूजाला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय घडलं बघूया. पूजा खेडकरचा घडा भरला, कोर्टाचाही दणका, अटकपूर्व जामीन फेटाळला. फ्रॉड प्रकरणी कोणत्याही क्षणी होणार अटक. केंद्रीय लोकसेवा आयोगापाठोपाठ दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टानं पूजा खेडकरला आणखी मोठा दणका दिला. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. त्यामुळे तिला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे I A S दर्जा मिळवल्याचा ठपका तिच्यावर ठेवण्यात आलाय. या प्रकरणी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी पूजा विरोधात फ्रॉडचा गुन्हा नोंदवला. या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी तिच्या वकिलांनी अर्ज केला होता. मात्र तो फेटाळण्याचा निर्णय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार जंगला यांनी दिला. एवढंच नव्हे तर ओबीसी आणि अपंगत्वाच्या बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे आणखी कोणी सवलती लाटल्यात याची चौकशी करण्याचे आदेशही कोर्टानं केंद्रीय लोकसेवा आयोगाला दिले. पूजा खेडकरवर नेमके काय आरोप आहेत आणि या प्रकरणात आतापर्यंत काय घडलं त्यावर एक नजर टाकूया. पूजा खेडकरनं बनावट कागदपत्रांच्या आधारे युपीएससी परीक्षा दिली. अपंगत्व आणि ओबीसी नॉन क्रिमिलियर असल्याची बोगस प्रमाणपत्र दिली. वारंवार नावं बदलून खोटे पत्ते देऊन विहित संख्येपेक्षा जास्त वेळा युपीएससी परीक्षा दिली असे आरोप तिच्यावर आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात ट्रेनी I S असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांची केबिन बळकावली असा ठपकाही तिच्यावर आहे. आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी तिची वाशिमला बदली करण्यात आली. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी तिचं प्रशिक्षण थांबवण्याचे आदेश मसुरी I S प्रशिक्षण संस्थेनं दिले. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय लोकसेवा आयोगानं तिच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. तिचं I S पद रद्द का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नोटिशीला पूजा खेडकरनं उत्तरच दिलं नाही. त्यामुळे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पूजाचा I S दर्जा रद्द करण्याचा निर्णय आयोगानं घेतला. गेल्या दहा दिवसांपासून poojakhedkar not reachable आहे. मसुरीच्या I S प्रशिक्षण संस्थेनं तिला परत बोलावलं. वाशिममधून निघालेल्या पूजा खेडकर नक्की कुठं आहेत याचा ठाव ठिकाणा लागत नाहीये. आता कोर्टानं त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानं त्यांच्या अटकेचा मार्ग मोकळा झालाय. I S ते अटक हा पूजा खेडकरचा आजवरचा प्रवास निश्चितच लाजीरवाणा आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.